नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. वाहतूक व्यवस्थेवरती, RTOच्या कामावरती काही कायद्यांची माहिती ह्या much vale mokashi यूट्यूबमधून मिळत असते. प्रत्येकानं हे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करा. तुम्ही जर खाली नुसतं बघतील आणि सोडून देतील, हे काय आहे, हे काय आहे, परंतु कायदे फार बदललेले आहेत, स्ट्रॉंग झालेले आहेत. आता वाहन स्क्रॅपिंग ऍक्ट रिक्षा चालकांनी तर जरूर बघा, कारण तुमच्याच गाड्या तुटणार आहेत आता, हे बी ध्यानात ठेवा की सर्व वाहनांच्यासाठी स्क्रॅपिंग ऍक्ट झालेला आहे. आणि मुंबई महानगर क्षेत्रासाठी समजा 16 वर्षाच्या गाड्या ह्या मोडीतच जातात, परंतु आता ह्या रिक्षा 15 वर्षाच्या भंगारमध्ये लवकरच जाणार आहेत. आणि ज्या रिक्षाच्या मूळ नोंदणी दिनांकापासून, म्हणजे नवीन रिक्षा घेतल्यानंतर 31 मार्च 2025ला ज्या रिक्षांचं वय 15 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्या मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षा मोडीत निघतील. आणि मग राज्यातील रिक्षा म्हणजे मुंबई महानगर क्षेत्र वगळून 31 मार्च 2025ला मूळ नोंदणी दिनांकापासून ज्या रिक्षांचं वय 20 वर्ष पूर्ण झालेले आहे त्यांच्या परवान्यावरून नोंदणी कमी होतं. मग तुमची 20 वर्ष असून द्या, 21 वर्ष असून द्या, 22 वर्ष असून द्या, 23 वर्ष असून द्या, ह्या राज्यातील वाहनं भंगार होणार आहेत. आणि त्यानंतर एक वर्षानं पुढील टप्पा 31/3/2025 रोजी ज्या रिक्षांचं वय 18 वर्ष झालेलं आहे त्या रिक्षा वापरातून बाद होतील. म्हणजे अशा प्रत्येक वर्षाला एक एक स्लॅब न राज्यातील रिक्षांचं वय हे 15 वर्ष होईल. आता मोटारसायकल 15 वर्षाचंच तिला बी वय आहे, पण कायद्यानुसार तो 5 वर्षाची PTI करू शकतो, पुन्हा रजिस्ट्रेशन, आणि त्यासाठी मोठ्या फी शासनानं आकारले.
म्हणजे 15 वर्षाची सुद्धा मोटरसायकल वापरातून बाद होणार. आता ST महामंडळाच्या गाड्या 15 वर्षानंतर वापरातून बाद, म्हणजे प्रवासी वाहतूक करणारी वाहनं आहेत. आता 15 वर्षाची तुमची स्कूल बस झाली की तिचा शाळेच्या मुलांचा परवाना ऑनलाईन थेट कॅन्सल होणार. शाळेची मुलं मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष पूर्ण झाली की त्यांना त्या स्कूल बसचा परवाना कॅन्सल होणार. मग आता तुम्ही म्हणणार की कायद्यात अशी तरतूद आहे की पुन्हा 5 वर्ष त्याचं रिरजिस्ट्रेशन होऊ शकतो, परंतु त्या गाड्या नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रात महाराष्ट्रात कुठंही चालणार नाहीत. कायदा हाही बोलतोय. तर प्रत्येकाने विचार करा. स्क्रॅपिंग ऍक्टचं सुद्धा आता हे चालू झालेलं आहे आणि टू व्हीलरची 15 वर्षाच तर ऑनलाईनच लायसन कॅन्सल होणार, RC ही कॅन्सल 15 वर्षानं होणार. तर प्रत्येक वाहन मालकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, पूर्ण ऐका की त्याच्यात काय आपणाला घेऊस वाटतंय किंवा काय कायदा होतोय हे मात्र ऐकणं जरुरीच आहे, नाहीतर त्रास हा तुम्हालाच होत असतो. मग काय बी अफवा उठवतात आणि काय बी लुटालूट चालू होते, असं मात्र होऊ नये. म्हणजे स्क्रॅपिंग ऍक्ट हा 15 वर्षाच्या नंतर सर्वच वाहनं होणार आहेत, म्हणजे रिक्षाच असं काही नाही, ते टॅक्सी बी होणार आहे. फक्त ह्याला टप्पे जे दिलेले आहेत त्या टप्प्याप्रमाणे होतील. त्याच्यामुळं जुन्या गाड्या घेणाऱ्यांनी सुद्धा 100 वेळ विचार करा आणि मग जुनी गाडी घ्या. हे सरकारी अधिकारी RTO वाले वाटल ते बोलत असतात, त्यांचे गुरु लोक वाटल ते बोलत असतात, कारण ह्या ऑनलाईन फंक्शनमुळं तुम्हाला अडचणी निर्माण होतील, आपलं नुकसान होईल आणि हे नुकसान होऊ नये, आपण सावधान राहावं म्हणून मी much vale mokashi यूट्यूबच्या माध्यमातून आपणाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. तर प्रत्येकानं much vale mokashi YouTube पाहत बी जावा, एकमेकाला शेअर बी करत जावा, थोडा विचार बी करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट बी करत जावा. जर तुम्ही कमेंट केली तर त्या कमेंटच्या आधारे सुद्धा आपण त्याच्यातनं माहिती एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकतो. RTO अधिकारी हे भ्रष्ट आहेत, सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांना आपण आता पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं दणका देऊन त्यांचा बाजारच उठवायचा आहे, हे बी मात्र तितकंच सत्य आहे. तर much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. रिक्षावाल्यांनी तर जरूर हे पूर्ण व्हिडिओ ऐका, ऐकत जावा, शेअर करत जावा. काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, कायदे स्ट्रॉंग झालेले आहेत, आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याच्यामुळं एवढे मोठे फाईन सुद्धा येतात. धन्यवाद.